नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या जुन्नरसह देशभरामध्ये सगळीकडे होळी आणि धुलिवंदनाचा उत्साह शेगेला पोचलेला आहे. या निमित्ताने तुम्हा सर्वांना Aapla Awaj नेटवर्कच्या वतीने होळी आणि धुलिवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता पाहणार आहोत सविस्तर बातम्या. सुरुवातीची बातमी आहे अर्थातच जुन्नर शहरातल्या होळीची. बोडकेनगर येथील जिजामाता भजनी मंडळ, परदेशपुरा येथील नेहरूबाजार सर्वस्व मित्रमंडळ, होगेमळा आदी ठिकाणी जुन्नर शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आज होळी साजरी करण्यात आली. पाहूयात याच उत्सवाची काहीही दृश्य.